रायगड जिल्ह्यात लोकसभेच्या अनुषंगाने वातावरण ढवळून निघाले असून या ठिकाणी सुनील तटकरे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी प्रचाराला धडाका लावला. 19 एप्रिल रोजी त्यांनी श्रीवर्धन तालुक्यातील दिघी कोळीवाडा, कुडगाव, दिवेआगर, बोर्ली पंचतन, वडवली तसेच वाळवटी या गावांमध्ये प्रचारसभा घेतल्या. या ठिकाणी त्यांना जनतेकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. विशेष करून मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. तसेच कोळी व मुस्लिम समाजातील लोकांकडूनही सुनील तटकरे यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आजच्या दौऱ्यात काही मुस्लिम बांधवांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. यावेळी ठिकठिकाणी त्यांच्यावर फुलांचा वर्षावात स्वागत करण्यात येत होते. यावेळी पक्षाचे प्रवक्ते श्याम भोकरे, मेमन, सचिन कीर, बापट, मंदार तोडणकर, ऋषिकेश गोळे, कुमार पडवळ, मगर, लतीफभाई, सातनाकभाई, कोमनाक हेही सहभागी झाले होते. संदेश पेडणेकरसह फुरकान वास्ता, बोर्ली पंचतन, श्रीवर्धन, रायगड.
एकेकाळी यातना होत्या. आता इथून दिघीला 5-7 मिनिटात पोहोचू शकता, 10 मिनिट. इथून मशाला पोहोचायला 15-20 मिनिट. मशाला मानगाव मोरबा मार्गे साई मार्गे मानगावला पोहोचायला 20-25.
प्रत्येक समाजाच्या मनामध्ये एक वेगळी भावना निर्माण करण्याचं काम काही जातीयवादी शक्ती जाणीवपूर्वक त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतात. आणि 2009 सालामध्ये बॅरिस्टर अंतुले साहेब उभे राहिले होते, त्यांनी या महाराष्ट्राला दिशा दिली. त्यांचा तुम्ही हिरवा साप म्हणून ज्या पद्धतीने उल्लेख करताना अनंत गीते तुम्हाला कुठला नैतिक अधिष्ठान राहिलं नाही की त्यांच्या नावावरती समाजामध्ये जाऊन मतं मागण्याचा तुम्हाला कुठला नैतिक अधिकार त्या ठिकाणी राहिला नाही. आयुष्यभर एक भूमिका घेऊन तुम्ही त्या ठिकाणी काम.